स्वीटू बघ, स्वीटी गाडीतनं वेगळी दिसतात का माणसं? कान खाली गेली.
कान कशाला खाली घ्यायला त्याला तो.
स्वीटी आता इकडे बघ, ट्रेन येणार आहे. पाठीच बघ, गोल्डन आहे पाठी बघते. ए स्वीटी, ती ट्रेन आली. मालगाडी आहे वाटतं.
हम्म.
आता पाऊस अजिबातच नाही.
आली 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 आली.
गोल्डन गोल्डन शेट आमचे बाहेर पडले म्हणून पाऊस गेला पूर्णपणे. आता आता इकडनं बाजूला राहिली. अरे काय चाललं
पण शांत आहे जरा तो.
वडे? आता स्वीटी या साईडने बघते, इकडे कोण नाही दिसणार. ए स्वीटी, स्वीटू
घरी येऊन पोचलो आहे. बाहेर थोडासा पाऊस पडतोय, त्यामुळे स्वीटी घरातच आहे बसून मस्तपैकी खुर्चीवरती बसली आहे. आणि गोल्डनचे काय उद्योग चालले ते मी तुम्हाला दाखवते. बघा काय तो काय चाललंय ते बघा. तो नारळ घेऊन आलाय, कारण की आता बाहेर पाऊस आहे, बाहेर त्याला मी पाठवत नाही आहोत, त्याच्यामुळे त्याला घरात ठेवलं होतं दरवाजा बंद करून. त्यामुळे मग त्याचं काही ना काहीतरी उद्योग हे त्याला पाहिजे असतात, त्यामुळे मग तो नारळ घेऊन आलाय. आणि आता त्याचं ते सोलण्याचं काम चालू आहे. सोलणार नाही आहे एवढा पण त्याला, पण तरी पण तो उगाचच ते प्रयत्न करत राहणार. आणि स्वीटी मस्त बसली आहे. आणि गोल्डन शेड बघा माझ्याकडे बघतायत, त्याला कळलं की मी त्याचा व्हिडिओ बनवते. तर
बसली आहे कशी खिडकीमध्ये. ए स्वीटू, येतेस बाहेर? स्वीटीच्या पाय चिखलात जातील ना, येणार नाही ती. हा साहेब बघा सकाळपासून तयार झालाय फिरायला जाण्यासाठी. ए लांब तिकडे जाऊ नकोस गोल्डन, थांब जरा, नंतर जाऊया. बघा स्वीटी आली. स्वीटू कुठे जाऊया आपण? सकाळी पाण्यात भिजून आले. अरे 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 अरे, एवढे नाकाने कशाला धार काढतीयस? ए गोल्डन इकडे ये, तिकडे कशाला फिरतोस? ही बघा कशी फिरतीये ती. ये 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 स्वीटू या, ए स्वीटू ये. गोल्डनला बघता. गोल्डन काय करतोस तिथे? तो ऊन आहे. असं काय तिथून हळूच बघतोस? चंप्या काय सांगता? चंप्या खाऊन झालं तुझा. गोट्याला वाटलं काय गोल्डन येतला. ए तू काय शोधतोस गोल्डन? कुठची झाडं बिडे लावलीत का बघतोस? असला वास येतोय त्याला. आता बघ उभं राहून. सुटू माती लागणार नाही पोटाला. ए रोनी, जसे गोल्डनचं काय चाललंय मग काय शोधतोय? गडग्यावर नाही येतलं, गडगो इथपर्यंतच आहे. खाली उतर. चल.
ये सुटी, चल चल पुढे पुढे लाग, पुढे लाग, चल चल पुढे लाग, चल.
चला सकाळी कधी महा तू तयार रस्त्याने तिकडे गेलो होर
हम्म. चंप्या पण एक कोपऱ्यात नको उतरू.
पंपात पीठ नाही धावता सुटी राहुला.
हम्म. सुटी ये.
ए थांब गोल्डन नको
तो गेला ना तिकडे.
तो सरळ चालला.
तो हे कोपरे नागरून झाले दोन.
नाही नाही त्याला घाबर झालं तिथे. असू दे. ती ती जोडी बघा दगडे फिरताय कशी. आता काय त्यांच्या दगडे जात बघू काय?
चंप्याचं काय घेऊन
चंप्या सगळीकडे फिरवतात हे का बघता पाठी हा गोल्डन बघ तकडे खायच्या कोपऱ्यात उतरशात कोणाच्या, ओरडतील तुमका. आमचा हा कोपरा होता, हा कोपऱ्यात भात पेरलेला, थोडंसं उगवले, जास्त नाही उगवले तरी. ते उगवायला पाहिजे होतं पण मध्ये मध्ये असं दिसतंय.
बॉम्ब मारता.
सुटी आली होती पण ती पुढे नाही आली.
ते दोन कोपरे बघून यायचं.
हम्म. चंप्या ना गोल्डनला सगळीकडे सगळीकडे फिरवतला. कोको सापडलो काय? माझ्या भीती वाटतं पाय सरकतील ते. हे कोके असतात कोपऱ्यामध्ये ते. हा बघा इथे
हे बघ, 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 दोन, हे बघ.
हे ना, हे काय ते आहेत तर ते आपले शिंपले कसे असतात त्याच्यासारखे हे करतात आणि खातात.
हे बघ, बघ, इथं पण आहे.
आत त्या कोक्यांमध्ये मांस असतो.
हे बघ.
ह्याने तर अगदी मेरेवरतीच ठेवलंय मी.
हे बघ, तिकडे गोल्डन कडे बघ.
<laughs> हे बघा इथे हा कोका गोल्डन काय. ए बाबा मधून नको, तिकडनं ते का सांग, तिकडनं येऊ. हा
हे बाहेर ये, बाहेर ये.
मध्ये कसा भात पेरलाय ना म्हणून आई सांगत होत्या गोल्डनला घेऊन जाऊ नको, कुठेतरी भातात पाय बी देईल म्हणून, पण तो सरळ रस्त्याने झालाय नशीब.
चालेल, पण ना मारूच तो.
आता काय भाळात जायचं आहे का बाळ्या? इकडे पाणी असत.
ए वरती राव.
हा त्याचा आनंद आहे घरात. अशा कोपऱ्यांमध्ये पाणी असलं का त्याला मजा वाटते लय.
हळू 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 चला, हळू चला.
चंप्या रस्त्यान चल.
हे भाई मस्त रुंद आहे, बघ, सुंदर.
हम्म हे मस्त. हे बघा इकडे भात रुजले दोन कोपरे. गोल्डन बघा किती पुढे पोहोचला तो. चंप्याक जाऊचा पुढे,
पुढे.
त्याका त्याच्या बरोबर मस्ती करूची असतील.
हा आपला बघ.
हा बघा हे दोन कोपरे चांगले झाले, ह्याच्यात रुजला. हे बघा हे आणि तो पुढचे दोन कोपरे पेरलेलं ते. गोल्डन साहेब होते आमचे नांगरूक. गोल्डन म्हणत मी होते ना म्हणून त्या.
ऊन बघा आता किती आठ वाजते फक्त, ऊन असं लागतंय कडक. हे मस्त भात रुजलं इकडे आणि ते समोर आमचं घर. हे बघा हे घर आमचं आणि इकडे सगळे पाठीमागे शेती. कुठे जातोय सरे? गोल्डन ऊन लागतंय आता.